हलकर्णी येथे भाजप कार्यकर्त्यांचा झाला मेळावा. सुमारे दोनशेहून अधिक कार्यकर्त्यांची होती उपस्थिती. हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघासाठी एकवीस कार्यकर्त्यांची कार्यकारिणी करण्यात आली स्थापन. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी येथे जिल्हा परिषद मतदारसंघातील बूथ प्रमुख, प्रमुख कार्यकर्ते यांचा मेळावा पार पडला. अध्यक्षस्थानी I S Patil होते. मेळाव्याला दोनशेहून अधिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. भागातील विकास कामांबाबत आणि लोकांच्या अडचणींबाबत मेळाव्यात चर्चा करण्यात आली. भाजपचे वरिष्ठ नेते पूर्व भागाकडे दुर्लक्ष करत असल्याचा कार्यकर्त्यांचा सूर होता. I S Patil यांच्या अध्यक्षतेखाली हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघासाठी एकवीस कार्यकर्त्यांची कार्यकारिणी स्थापन करण्यात आली. जिल्हा परिषद मतदारसंघातील निर्णयाचे अधिकार कार्यकारिणी कमिटीला देण्यात आले. यावेळी भाजप सरचिटणीस अविनाश दुध्यागोळ, भाजप जिल्हा उपाध्यक्ष युवा मोर्चा अमरदीप होसकोटी, मार्तंड जरळी, गणपती पाटील, पायगोंडा बोगरनाळ, सुहास पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषद माजी सदस्य चंद्रशेखर पाटील यांनी आभार मानले.